नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? तर मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज एक recipe बनवते. ही आहे आपल्या प्रांतातली नाही आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातली नाही आहे, पण ती आपल्या किचनमध्ये बनवते आपल्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी साहित्य घेतले बघा, लसूण अशी खूप सारी घेतली आहे, मिरच्या घेतल्यात आणि ह्या दोन मिरच्या आहेत ना, ह्या आपल्या झाडावरतीच आलेल्या आहेत. मी मागच्या वेळेला झाड दाखवलं होतं. तर बघा, ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी एवढ्या. त्याच्यानंतर आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आहे ना, अगोदर लसूण, मिरची आणि अद्रक हे मी बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे अगदी फाईन पेस्ट नाही करणार आहे, जाडं भरडं वाटून घेणार आहे. तर बघा, अगोदर आहे ना लसूण छान अशी टेचून घेते, म्हणजे एक एक आपल्याला छान असं मिक्स करता येईल. तर बघा, लसूण, मिरची आणि अद्रक हे आता टेचून घेते. तर मंडळी, आपण आहे ना नेहमी व्हिडिओ संपूर्ण बघतो, पण आपल्याकडनं आहे ना लाईक करायचं राहून जातं. तर एक लाईकनी जे बनवतात किंवा कोणताही व्हिडिओ करतात त्यांना सपोर्ट होईल, तर लाईक करायला विसरू नका. हे तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा छान वाटू शकताय, अगदी जाडं भरडं. पण जे खरंच खवय्ये आहेत ना त्यांनी एकदा नक्की प्रयत्न करा पाट्यावर बनवण्याचा, खूप छान चव लागते. आणि शेवटी आपली परंपरा. तर बघा, अद्रक, लसूण आणि मिरची जाडी भरडी वाटून झालेली आहे, काढून घेते. तर बघा मंडळी, आज आणलंय आम्ही mutton आणि मी हा मटणाचा प्रकार करतीये, पण काहीतरी वेगळं. तर बघा, साहित्य याला लागणार आहे. खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर बघा दांड्यांसकट घेतलेली आहे, अप्रतिम टेस्ट येते. त्याच्यानंतर इथे खडे मसाले घेतलेत, दालचिनी घेतली आहे एक तुकडा, लवंग, काळी मिरी, मोठी वेलची आणि दोन छोट्या वेलच्या म्हणजे हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत. इकडे मी घेतले दोन कांदे, दोन हिरव्याच पण लाल झालेल्या मिरच्या घेतल्या, दोन लसूणच्या कुड्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे लसूण, अद्रक आणि मिरची टेचून घेतलेली आहे. इकडे घेतला आहे शलाका ऑल इन वन, हा आपला घरगुती मसाला. शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच हळद पावडर घेतलेली आहे.
तर बघा आजची recipe आहे ना, आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला अगदी तिखट खाण्याची सवय आहे, पण कांद्यामुळे recipe गोड होते, तर ती गोड होऊ नये म्हणून मी कांद्याचा वापर कमी करते, कारण ही आपल्या पद्धतीने करते, त्याच्यामुळे मी दोनच कांदे घेतलेले आहेत. mutton बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटणामध्ये आपल्याला आवडीचे जे पीस आहेत ते आपल्याला घेऊन यायचे आहेत. तर अगोदर आहे ना कांदे उभे न कापता बारीक कापून घेणार आहे. तर बघा आपला कांदा असा छान बारीक कापून झालेला आहे. आता आपण कोथिंबीर अगदी बारीक कापून घेऊया. कोथिंबीर पण बघा आपली छान अशी कापून झालेली आहे. ह्या ज्या मिरच्या घेतल्यात ह्यांचे फक्त मी दोन भाग करून घेतेय. इकडे बाऊल घेतलाय, बाऊलमध्ये तेल टाकतेय. आता ही recipe ह्याच तेलामध्ये होणार आहे. बघा तेल टाकले, त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकते. हळद घेतली ती हळद टाकते आणि आता आपल्याला हे ना मिक्स करून घ्यायचंय. तर बघा आता हे छान मिक्स झाले. ह्याच्यामध्ये आहे ना जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. कोथिंबीर कापून घेतली ती कोथिंबीर टाकायची आहे. त्याच्यानंतर बघा अद्रक, लसूण आणि मिरचीचा जो ठेचा बनवलाय तो टाकते. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मातीचं भांडं बघा थोडंसं गरम करून घेतलंय आणि थोडंसं तेल टाकून फक्त आहे ना त्याला ग्रीसिंग करून घेतेय. तर बघा आपलं आता मिश्रण आहे ना हे छान मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर ज्या मी मिरच्या घेतल्यात कापून त्या मिरच्या टाकते याच्यामध्ये. गरम मसाले जे घेतले ते गरम मसाले पण मिक्स करते. लसूण घेतली आहे ती लसूण टाकते. अगोदर याच्यामध्ये ना आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित अगदी. बघ आता जे mutton मी धुवून कापून घेतलेलं आहे ते mutton याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे.
आता हे आपल्याला अगदी आपल्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचंय. बघा आता हे इथपर्यंत आपलं मिक्स झालेलं आहे. अजूनपर्यंत मी मीठ टाकलं नव्हतं. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. तर बघा चवीनुसार मीठ टाकायचंय. तर बघा आता मीठ टाकून झालेलं आहे छान. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला बघा तिखट खायची सवय आहे, त्याच्यामुळे मी कांद्याचा वापर कमी केलेला आहे. पण तुम्हाला जर जास्त कांद्याचा वापर हवा असेल तर तुम्ही करू शकता. कांद्याने आहे ना पदार्थ गुळमट होतो म्हणून मी कमी वापर केलेला आहे. तर बघा आता हे आपलं असं छान लावून झालेलं आहे. तर बघा आता हे छान मिक्स झालेलं आहे. आपलं मातीचं भांडंसुद्धा मस्त गरम आहे. तर बघा तेल टाकलं होतं, बघा मी तेल टाकलं होतं ना ते जास्त होतं, ते मी काढून ठेवलं आणि फक्त जेवढं आपल्याला भांड्याला पसरवून पाहिजे होतं तेवढंच मी टाकलेलं आहे. आता हे जे mutton आहे ते मी ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये टाकून घेते. तर बघा असं छान हे mutton मी याच्यामध्ये टाकून घेते. तर बघा मातीच्या भांड्यामध्ये आता हे मस्त असं व्यवस्थित ठेवून झालंय. इकडे मसाला बघा काहीच राहिलेला नाहीये, व्यवस्थित अगदी ह्याच्यामध्ये तो काढून घेतलाय मी. तर बघा ह्याच्यावर मी झाकण लावते. आता माझ्याकडे आहे ना मातीचं झाकण नाहीये म्हणून हे असं व्यवस्थित बसते असं झाकण घेतलंय मी. आणि आता हे झाकण आपल्याला पॅक करायचंय, त्याच्यासाठी आहे ना मी गव्हाच्या पिठाचा वापर करतेय. म्हणजे ना आपली हवा लीक होऊ नये ना म्हणून मी हे गव्हाचं पीठ वापरते आणि गव्हाचं पीठ लावतेय. तर बघा आपलं असं गव्हाचं पीठ मी लावून घेतलेलं आहे. आणि आता जे झाकण घेतलंय ते झाकण असं व्यवस्थित त्याला सील करून घेते, म्हणजे आपली हवा पण आहे ना ती कुठून लीक होणार नाही आणि mutton आपलं छान अगदी शिजेल. कारण हे mutton आपण मंद गॅसवरती शिजून घेणार आहोत.
तर बघा मटणामध्ये मी पाणी टाकलं नव्हतं अजिबात आणि असं व्यवस्थित सील पॅक केलेलं आहे. आणि आता हे आपल्याला मंद गॅसवरती कमीत कमी पाऊण तास तरी शिजवायचे. मटणाची ना क्वालिटी असते, म्हणजे कवळं mutton जर तुम्ही घेत असाल तर ते पटकन शिजतं आणि थोडंसं जरी जून असेल तर त्याला जास्त वेळ लागतो. तर बघा आता हे असं छान mutton आपलं पॅक करून झालेलं आहे, गॅसवर ठेवण्यासाठी तयार आहे. गॅसची फ्लेम बघा मी एकदम स्लो ठेवली आहे आणि आपल्याकडे तंदूर नसेल तर आपण हे mutton अगदी मस्त गॅसवरती करू शकतो. आता हे वरती जे झाकण ठेवले मी त्याच्यावरती थोडंसं पाणी ठेवणार आहे. तर बघा थोडंसं पाणी वरती ठेवून देते, कारण आपण recipe मध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर बघा mutton ठेवून 20 मिनिटं होऊन गेलेली आहेत. मला थोडंसं वाटलं की हवा बाहेर लीक होतीये म्हणून मी थोडंसं परत पीठ लावून घेतलंय. आता फक्त आहे ना आपल्याला ही हंडी हलवून घ्यायची आहे, खाली आपलं mutton लागू नये म्हणून फक्त आहे ना बघा बाजूला काढून फिरून घ्यायचंय आणि परत मंद गॅसवर ठेवून द्यायचंय, कारण आपण हे सील बंद केल्यामुळे आपल्याला ते हलवता येणार नाही. वरती पाणी ठेवलं होतं ते पण बघा कसं कमी झालेलं आहे. तर बघा 45 मिनिटं झालेली आहेत, वरती जे पाणी ठेवलं होतं ते सुद्धा पाणी पूर्ण सुकलेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम आपली स्लोच होती. बघा आता आपण हे झाकण आहे ना काढून बघूया. तर बघा जे पीठ लावलं होतं ते अगोदर काढून घेऊया. mutton बघा आपलं. तर बघा आता हे वरचं जे पीठ आहे ते बघा किती छान असं सुकलं होतं. तर अगोदर आपण mutton शिजलंय की नाही ते बघूया. तर बघा एक पीस घेऊन बघूया. mutton बघा अजून शिजलेलं नाहीये. अर्धा ते पाऊण तास अगदी स्लो फ्लेमवरती ठेवलं होतं. थोडंसं गरम पाणी केलेलं आहे आणि ते गरम पाणी टाकते आणि बघा परत मंद गॅसवर 5 मिनिटं आपल्याला हे छान शिजून घ्यायचंय. तर बघा थोडंसं पाणी टाकून मंद गॅसवरती ठेवून दिलं होतं. मटणाचे कलर बघा आणि आता आपण mutton शिजलंय की नाही तेही बघूया. बघा कोणताही मसाला म्हणजे वाटण घाटण नाही.
Mutton बघा आता परफेक्ट शिजलेलं आहे. तर गॅस बंद करते. तर बघा आपली गॅस बंद करून 5 मिनटं झालेली आहे. मटणाचा कलरसुद्धा बघा किती अप्रतिम आला आहे. हा कलर आपल्या शलाका ऑल इन वन ह्या मसाल्यामुळे आहे. आणि mutton बघा अजूनही मातीचं भांडं असल्यामुळे कसं छान शिजते. गॅस बंद आहे. तुमच्याकडे जर मातीचं भांडं नसेल तर तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता किंवा कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी अप्रतिम होतं. मला पाणी नंतर थोडंसं पाणी टाकावं लागलं. हे ह्याच्यासाठी टाकावं लागलं, मी जे पीठ लावलं होतं ते पीठ लीक झाल्यामुळे आहे ना तिथून हवा बाहेर निघाली, त्याच्यामुळे मला थोडंसं पाणी टाकावं लागलं. आणि बघा गरम गरम भाकरी. तर बघा ह्याच्याबरोबर गरम गरम भाकरी आणि mutton, आहा एक नंबर बेत. तर मंडळी ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही recipe कशी वाटली आवर्जून कळवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये recipe शेअर करायला विसरू नका. तर बघा आपण ही recipe कशी झाली आहे बघा, परफेक्ट mutton शिजलेलं आहे. तर मंडळी इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.